अरे बाबा बाबा, काम झालेलं आहे आपला मस्तपैकी. बघा बघा, कसा कसा बसलाय, लांबूनच दिसला आपल्याला. राजा इथं बसलेला आहे बघा कसा राजा. उठो उठो, सुबह हो गई चाचू. मामू हो गई रे. अरे वा वा वा, काम झाला बघा, काम झाला आपला. आपल्याला एवढे 2400 पैसे भेटलेले आहेत. नमस्कार मित्रांनो, मी उमेश टंडेल तुमचं पुन्हा स्वागत करतो आपल्या Nhava-Khadi Fishing या चॅनलवरती. तर मित्रांनो, आज सकाळ सकाळ आलो आहे आपल्या बंदरावर. आता आज पकडायला जाणार माकल्या. तर यावर्षी आपल्याला माकल्याही नाराज केलेला आहे, कारण माकली आपल्याकडे आली नाही. कारण एक तर थंडी कमी लागतो आहे, तो एक कारण होऊ शकतो आहे. आणि दुसरं आपल्या जो शिवडी ब्रिज आहे तिकडे जो शिवडी बीचच्या साईडला टेम्पररी यायला सामान न्यायला म्हणजे आपल्या समुद्रामध्ये अर्धवट ते ब्रिज केलेला होता, त्याचा आता तो काम झालेला आहे. तो उपटतात, म्हणजे ते ब्रिज काढतात. तर त्या काढता वेळी तो मशनीचा ठक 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 आवाज होतो आणि आपला चिखल वगैरे व्हायब्रेशन होतं, त्याच्यामुळे पण आपली माकडी बिल नाही पकडत, त्याच्यामुळे पण होऊ शकतो, सांगता नाहीत. आता आज चालले खूप दिवसांनी आपल्या भालावरती. इकडं बघा भालावर चाललो आहे आणि काय भेटते आपल्याला. आता आकरा पण घेतला आहे आणि बालदी पण आहे आपली एमटी. तर बघू आपल्याला किती माकल्या भेटतात आणि किती चिंबोऱ्या भेटतात, आणि जे भेटेल ते तुम्हाला दाखवू. तर चला जाऊ आपली फली घेऊन पटापट. तर बघ आपली फली रेडी झाली. आता आपण जाऊ डायरेक्ट आपल्या भालावर. काय भेटते बघूया, खूप दिवसांनी चाललोय भालावर. आपलं मस्तपैकी चिखलाचा भाला आहे, फलीवर दररोज जायला लागते, तुम्हाला माहिती असेल. आणि बघा आता पुढं जायला लागेल, कशी चिखलावर फली चालते बघा. सायकलवर आपली फली चालते चिखलावर. तर चला जाऊया पटापट आपल्या भालामध्ये माकली शोध आणि चिंबोरीचा शोध घ्यायला. मित्रांनो, इथे पहिलाच बिल भेटलाय, बघूया कशाचं आहे.
हाय माकली का, पहिलेच बिल म्हटले माकलीच आहे बा, माकली मिळाली, ते पण आपल्याच बंदराच्या एरियामध्ये. पहिलीच माकली भेटली आपल्याला. वाटलं नव्हतं की आपल्या एरियामध्ये भेटेल, कारण माकले कमी आपल्याकडं. थंडी लागते म्हणून आलतो आज. पहिलीच माकली भेटली मस्त की. आता ही जाण आपल्या पिशवीमध्ये. तर चला पुढं पुढं जाऊ आपण. डायरेक्ट आलो तो फलीच्या पायाच्या खालीच होता बिल. जा पुढं इकडं जाऊ. तर मित्रांनो बघा, एक चिंबोरीची वाघील आहे, खूप वरून आणलं आहे त्याला. तर थंडीचा टाईम आहे, वाकडा तिकडे चालतोय. 15 मिनटं अजून पाठीमागं त्याच्या जातोय, अजून तो थांबत नाही. इकडे जाते तिकडे जाते, इकडे जाते तिकडे जाते. आता थोडा खालच्या दिशेने गेला आहे, पण बघू आता बसतोय की नाही. एकदम ताजा पण नाही, नॉर्मल शिलाट आहे, म्हणजे थोडंसं फुल पाण्यावर किंवा चिखल पण तसं आहे, फुल पाण्यावर किंवा त्याच्यामुळे तसं दिसत असेल. आता बघू बसतोय की नाही, तुम्हाला दाखवतो. ही वाघील अशी असं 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 पुढं गेलं. तर चला तुम्हाला भेटल्यावर दाखवतोय. बघा इथं पूर्ण चिखल फोडत गेलाय, असं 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 पूर्ण केलंय. त्यामुळे खूप खाली खूप खाली अजून दिसतोय का गेलेला आहे. तर जाऊया पटापट पुढं. तर पाण्याचे कर पडून दिसते मला गेलेलं आहे. तर चान्सेस आहेत बसायचे, पण पाणी पण जवळ आलं आहे, म्हणजे कमी अंतर आहे पण चाललेला खूप दिसतोय. तर चला बघा ही अशी अशी लागलेली आहे. एक किलोच्या आसपासचा चिंबोर आहे. तर मित्रांनो बघा, तेवढ्या लांबून फक्त इथं बसलेला, इथून परत गेला. आता थोडा घासत घासत जास्त गेला आहे, तर चान्सेस वाटतात. तर बघूया अजून पुढं, पाणी भरायच्या अगोदर आपल्याला जायला लागेल. चला जाऊया. अशी अशी वाघील गेली पुढं.
तर मित्रांनो, लांबूनच दिसतोय की बसलेला आहे असं वाटतोय. 20 फुटाच्या अंतरावर दिसतोय की बसलेला आहे आणि आपली गेम झालेली आहे. लांबूनच दिसतो बघा ही वाघील. अरे बाबा बाबा, काम झालेलं आहे आपला मस्त पैकी. बघा बघा कसा कसा बसलाय, लांबूनच दिसलं आपल्याला. राजा इथं बसलेला आहे बघा कसा राजा. उठो उठो, सुबह हो गई चाचू. बघा कसं आपला चिंबोरा तुम्हाला बांधून दाखवतो होता. चलो मामा, सुबह झाली, सुबह, उठा उठा, सकाळ झाली, थंडीची वेळ संपली, तर ऊन आलाय, ऊन ऊन. या बघा, 1 किलो बोललेलो तर कमीत कमी 1 किलो 200 ते 300 असणार. शिंगरावरून ओळखून सांगू शकतो मी का किती असेल, 1 किलो 200 का 1 किलो 300. तर आपल्याला थंडीच्या मुलं वाघील छोटी वाटली, तर मोठी आहे. तर कसं काम झालं बघा. माकली तर काय ना आपल्याला एकच मिळाली. तर चिंबोरा दाखवतो, चिंबोरा चिंबोरा बघा बघा कसा चिंबोरा. थंडीमधला कडक पीस. मामू कधीपासून झोपलेला आणि कधीपासून दमवलेला, कुठून कुठून खालून आणलेली चिंबोरी. बघा मामू हो गई रे. अरे वा वा वा, काम झाला बघा, काम झाला आपला. बघा, आपल्याला मित्राला मिळालं तेवढाच साईजचा चिंबोर आहे. हा मस्त साईजचा चिंबोरा. हे बघा, काम झालेलं आहे आपल्या चिंबोराचा. तर मस्त बांधून घेऊ याला. हे बघा किती दणका साईजचा चिंबोरा. थंडीमध्ये आपल्याला असेच भेटतील.
कसं आहे तुम्हाला आता धुवून दाखवतोय. व कंप्लीट इथं जवळ पाणी होता. जेव्हा एकदा बसला ना तेव्हा घासत घासत गेलं तेव्हा समजलेलं आपल्याला का बसाचे चान्सेस आहेत. चला तुम्हाला डायरेक्ट याला पाण्याजवळ धुवून दाखवतोय. तर मित्रांनो बघा, ही आपला चिंबोरा तुम्हाला धुवून दाखवतोय, बघा कसं आहे. तर मित्रांनो बघा कसा कडक पीस आहे आपल्याला. बघा असा मोठ्या साईजचा पीस मिळाला मस्तपैकी लाल लाल भरक. तर याला आता आपण मार्केटला देऊ, ती पण तुम्हाला व्हिडिओ दाखवते किती किलो होते, कारण असं कोणाला वाटायला नको की मी 1 किलो 200 300 400 बोलतोय आणि असाच 800 ग्रामचा, असं नाही. आपण डायरेक्ट वजन करून डायरेक्ट पैसे दाखवू. अजून आपल्याला काय भेटते ते परत दाखवूया. तर चला पटापट दुसरा काय भेटते, बाय चान्स भेटला तर दुसरा पण भेटू शकतो चिंबोरा. पाणी बघ इथं जवळच होता, कमीत कमी 20 फुटाच्या अंतरावर हा बसला. त्याच्यानंतर हा पाणी, आता पाण्यामध्ये धुवायला बघ हा पीस चिंबोरा. सो आता आपण मागे तुम्ही शिवडी ब्रिज बघत असाल, तेवढ्या लांबून आलो तर आपल्याला म्हणजे लास्ट टोकावर चिंबोरा भेटलेला. तेवढ्या लांबून आलो तो आपला एक चिंबोरा, त्याच्यानंतर एक चिंबोरीसुद्धा नाही ना, एक माकले पण नाही. म्हणजे भालावर फक्त हा एकुलता एक आपल्याला एक चिंबोरा भेटला आणि त्याच्या अगोदर एक माकली, तर तेवढाच भेटला आहे. आता ह्याला आपण डायरेक्ट फ्रेश हो मार्केटला नेऊ आणि काय प्राईस भेटते आणि किती किलो बसतं आहे तो तुम्हाला दाखवतो आहे. तर चला जाऊया, बघूया काय होते ते पुढं. तर मित्रांनो आपण चिंबोरा द्यायला आलो होतो आणि चिंबोरा द्यायला आपल्या तुम्हाला दाखवते आपला चिंबोरा किती मोठा आहे. बघा, एक कॅरेटमध्ये ठेवला आहे आपला चिंबोरा. बघा हा एवढ्या साईजचा आहे. तर बघा एवढ्या साईजचा चिंबोरा आहे. आता याचा आपण वेट ठेवू. आता बघा झिरोवर आहे, तर आपण याचा वेट करू. तर टोटल किती ग्रामचा आहे? 1 किलो 248 एवढा आहे. आता अजून याची चेकिंग नाही झाली, चेकिंग झाल्यावर समजेल, पण कडक आहे आपला पीस. तर आपल्याला प्राईस किती भेटते ते पण दाखवतोय अजून. बघा आपला आता आपण वजन तर केलं आहे, परत तुम्हाला दाखवतो. 1 किलो 200.
1 किलो 200.
बघा.
सो आपल्याला 1 किलो 200चे पैसे भेटणार आहेत 2400 रुपये. तुम्हाला दाखवते, चिठ्ठी पण दाखवते. असं नाही की डायरेक्ट पैसे दाखवणार, चिठ्ठी पण दाखवतो. तर आपले मामा आहेत, 10-12 वर्ष जास्त आपल्याला जे चिंबोर घ्यायचं ना ते जात पण आहेत. आता बघा, आपलं नाव आहे. सो आपले जो माल घेतात लालचंद एंटरप्राइजेस, त्याची कंपनीचा, आपल्या त्यांच्या सी फूडचे मालकाचं कंपनीचं नाव आहे. आपल्याला बघा एक्सेलचा पैसे भेटले आहेत 1 किलो 200 ते 2400. आपल्याला बघा एवढे पैसे भेटले. तर आपल्याला एवढे 2400 पैसे भेटलेले आहेत. हे बघा. तर मित्रांनो, तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि जास्त शेअर करा. तर चला मित्रांनो, भेटू आपण अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये.